Hello lovely YouTubers, master कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजची आपली viral recipe म्हणजे मूग डाळीचा halwa. लग्न कार्य असू देत किंवा कुठलं फंक्शन, सर्वात जास्त पसंत केला जाणारा मूग डाळीचा halwa आज आपण पाहणार आहोत. तोंडात घालताच विरघळेल इतका मुलायम हा halwa तयार होईल आणि फक्त अर्धा वाटी तुपात आपण हा halwa तयार केला. एकदा करून ठेवला की पंधरा दिवसापर्यंत हा halwa टिकतो. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी या ठिकाणी मी एक वाटी एवढ्या प्रमाणामध्ये मूगडाळ घेतलेली आहे आणि याच वाटीने आपण तूप, दूध, पाणी सर्व जिन्नस मोजून घेणार आहोत. या मूगडाळीला साधारणपणे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे लागते. ज्यावेळेस आपण बाजारातून मूगडाळ आणतो त्याच्यावर खूप सारी धूळ असते, काही वेळेला डाळ खराब होऊ नये म्हणून याला औषधसुद्धा मारलेलं असतं. त्यामुळे दोन ते तीन पाण्याने साधारणपणे आपण स्वच्छ ही डाळ धुवून घेणार आहोत, जेणेकरून याच्यावरची जी पावडर आहे, डस्ट आहे, ती सर्व घाण याच्यामधून निघून जाईल. या ठिकाणी तुम्ही पाण्यामध्ये पाहू शकता, पाणी जे आहे पूर्ण कलर चेंज झालेला आहे. आता तिसऱ्या वेळेस ज्यावेळेस आपण डाळ धुवून झालेली आहे त्यावेळेस याच्यामधली पूर्णपणे घाण निघून गेलेली आहे. आता डाळ जी आहे एकदम फ्रेश दिसत आहे, याला एका साईडला ठेवून देऊयात आणि एका दुसऱ्या पातेल्यामध्ये आपण दूध घेणार आहोत. ज्या वाटीने आपण डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने तीन वाटी दूध घेतलेलं आहे आणि हे तीन वाटी दूध जे आहे आपण दीड वाटी होईपर्यंत आटवणार आहोत. त्यामुळे सर्वात आधी आपण दूध आटवायला ठेवतोय आणि दूध जे आहे अगदी बारीक फ्लेमवरच ठेवायचं आहे. जोपर्यंत आपली डाळ वगैरे भाजून होतीये तोपर्यंत साईड बाय साईड आपलं दूधसुद्धा व्यवस्थित गरम होईल. ज्या वाटीने डाळ घेतली आहे त्याच वाटीने एक वाटी तूप घेतलेलं आहे. तर तुम्ही विचार करत असाल की मी सुरुवातीलाच म्हणलं होतं की अर्धा वाटी तुपात आपण हा halwa तयार करतोय, तरीसुद्धा मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. पण ज्यावेळेस halwa पूर्णपणे तयार होईल त्यावेळेस यातलं अर्ध वाटी तूप जे आहे साईडला निघालेलं तुम्हाला दिसेल. तर सुरुवातीला कढईमध्ये दोन चमचे तूप मी या ठिकाणी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये तूप गरम झालं की लगेच आपण डाळ जी आहे ट्रान्सफर करून घेणार आहोत आणि एकदम लो फ्लेमवर ही डाळ भाजून घ्यायची आहे. ज्यावेळेस तुम्ही डाळ भाजताय त्यावेळेस थोडीशीही घाई करायची नाही आहे, नाहीतर डाळ जी आहे ती लगेच करपून जाईल आणि आतून जी आहे कच्चीच राहील. त्यामुळे अगदी लो फ्लेमवर आपल्याला ही डाळ भाजून घ्यायची आहे. जोपर्यंत या डाळीला गोल्डन कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला ही डाळ व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि हलवायचं प्रोसेस जी आहे ती बिलकुलसुद्धा बंद करायची नाही आहे, नाहीतर डाळ जी आहे बुडामध्ये करपून जाईल. आता दुधाला एक उकळी आलेली आहे, त्यावेळेस मी याच्यामध्ये दोन चिमूट एवढं केसर घातलेलं आहे. केसर अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही याला स्किपसुद्धा करू शकता. तर पाच मिनटं डाळ भाजून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता डाळ जी आहे थोडीशी ड्राय व्हायला सुरुवात झालेली आहे, याचा कलरसुद्धा चेंज व्हायला सुरुवात झालेली आहे. साधारणपणे आठ ते दहा मिनिट लागतात डाळला पूर्णपणे गोल्डन कलर यायला आणि डाळला गोल्डन कलर आलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दूधसुद्धा व्यवस्थित उकळत आहे. डाळीला आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि याची अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता डाळ जी आहे अगदीच मी बारीक केलेली नाही आहे, जसं रव्याचं टेक्स्चर असतं त्या पद्धतीची डाळ आपण या ठिकाणी बारीक करून घेतलेली आहे. आता डाळसुद्धा बारीक झालेली आहे. तर त्याच कढईमध्ये पुन्हा आपण जे उरलेलं तूप होतं त्यामधलं निम्मं तूप या ठिकाणी मी वापरत आहे. साधारणपणे अर्धा वाटी तूप मी ओतून घेतलेलं आहे आणि तूप थोडंसं गरम झालं की त्याच्यामध्ये दोन चमचे बेसन आपण घालायचं आहे.
बेसनमुळे हलव्याला कलर खूप छान येतो आणि त्याचबरोबर खम खमंग असा वास आणि टेस्ट येतो आणि याशिवाय हलव्याला एक छान असं टेक्स्चर यायला सुद्धा मदत होते. जोपर्यंत बेसनचा हा फेस जात नाही तोपर्यंत आपण बेसन भाजून घेणार आहोत. तर साईड बाय साईड या ठिकाणी दूधसुद्धा चांगलं आटलेलं आहे. तीन वाटीचं दीड वाटी या ठिकाणी दूध तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून याच ठिकाणी आपण पाणी उकळायला ठेवणार आहोत. दूध आपलं तयार झालेलं आहे. आता ज्या वाटीने आपण डाळ घेतली होती त्याच वाटीने तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. पाणी जे आहे अगदी खळखळीत उकळून घ्यायचं आहे. थंड पाणी बिलकुलसुद्धा हलव्याला घालायचं नाही आहे, नाहीतर halwa जो आहे अगदी चिकट होईल आणि त्याला छान असा टेक्स्चर येणार नाही. तर या ठिकाणी बेसन जे आहे व्यवस्थित भाजून झालेलं आहे. याचा कलर तुम्ही पाहू शकता आणि वरचा जो फेस होता तो सुद्धा पूर्णपणे या ठिकाणी जिरून गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण जी मूग डाळीची पावडर तयार करून ठेवलेली आहे ती पूर्णपणे याच्यामध्ये ओतून घ्यायची आहे. डायरेक्टली आपण मूग डाळीची पावडर याच्यामध्ये ओतून घ्यायची आहे आणि चमच्याने याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणपणे दोन ते तीन मिनिट याला भाजून घ्यायचं आहे. मूग डाळीचा जो halwa आहे त्याच्यामध्ये सर्वात मेन प्रोसेस जी आहे ती भाजण्याचीच आहे. त्यामुळे भाजताना थोडीशी सुद्धा घाई करायची नाहीये. पाणीसुद्धा चांगलं खळखळीत उकळून झालेलं आहे आणि गॅस जे आहे मी ऑलरेडी लोच ठेवलेला आहे. त्याला गॅसच्या फ्लेमला थोडंसं सुद्धा वाढवायचं नाहीये. आता पाणी जे आहे थोडं थोडंसं करत याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पाणी घालताना सुद्धा आपल्याला घाई गडबड करायची नाहीये, नाहीतर हलव्यामध्ये जे आहे लम्स किंवा गुठळ्या तयार होतील आणि नंतर halwa खाताना आपल्याला व्यवस्थित लागणार नाही. या हलव्याला किती छान टेक्स्चर आले व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. halwa जो आहे अगदी दाणेदार असा तयार झालेला आहे. पाणी ॲड करत असताना थोडीशी सुद्धा घाई गडबड करू नका, नाहीतर हलव्यामध्ये जे आहेत गुठळ्या तयार होतील. त्यामुळे एका चमच्याने तुम्ही halwa व्यवस्थित हलवत राहायचाच आहे, जेणेकरून बु कढईच्या बुडामध्ये halwa चिटकणार नाही आणि दुसऱ्या हाताने थोडं थोडंसं करत पाणी याच्यामध्ये ॲड करायचं आहे. ज्यावेळेस पूर्णपणे पाणी याच्यामध्ये तुमचा ॲड करून होईल आणि halwa थोडासा घट्ट होईल त्यावेळेस तुम्ही याच्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तर याला थोडंसं आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डाळ जी आहे आपण साधारणपणे दहा ते पंधरा मिनिटापर्यंत भाजून झाली होती, त्यामुळे डाळ व्यवस्थित भाजली गेल्यामुळे हलव्याला आता याच्या पुढच्या प्रोसेसला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता halwa जो आहे अगदी व्यवस्थित घट्ट झालेला आहे. या स्टेपला तुम्ही याच्यामध्ये दूध जे आहे साधारणपणे दोन ते तीन वेळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने तुम्ही पाणी मिक्स केलं होतं त्याच पद्धतीने या ठिकाणी दूधसुद्धा आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण दूध जे आहे मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता काही जणांना इलायची वगैरे तुम्हाला आवडत असेल तर एक तर तुम्ही स्टार्टिंगला दुधामध्ये मिक्स करून ते इलायची ॲड करू शकता, नाहीतर एंडला ज्यावेळेस आपण ड्रायफ्रूट्स वगैरे याच्यामध्ये ॲड करतोय त्या स्टेजला तुम्ही इलायची पावडर ॲड करू शकता. आता ज्या वाटीने आपण मूगडाळ घेतली होती त्याच वाटीने आपण एक वाटी साखर घेतलेली आहे आणि दूध पूर्ण मिक्स झाल्यानंतर आणि halwa घट्ट झाल्यानंतर या स्टेजला आपण एक वाटी साखर याच्यामध्ये मिक्स करायची आहे आणि चमचा हलवायचा बिलकुलसुद्धा बंद करायचा नाही आहे, नाहीतर बुडामध्ये डाळ जी असते ती चिकट असते, लगेच तुमची डाळ बुडामध्ये चिटकून जाईल. आता पूर्णपणे साखर मिक्स करून दोन ते तीन मिनिटापर्यंत मी भाजून झाल्यानंतर उरलेलं जे तूप आहे थोडं थोडंसं करत याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तूपसुद्धा ॲट अ टाईम बिलकुल ॲड करायचं नाही आहे, थोडं थोडंसं करत याला आपण उरलेलं सर्व तूप याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही म्हणत असाल, तुम्ही तरी स्टार्टिंगलाच सांगितलं होतं की अर्धा वाटीच तूप आपण वापरणार आहोत, तरीसुद्धा एक वाटी तूप आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. तर तूप ज्यावेळेस आपण भाजतोय त्यावेळेस लागेल, पण एंडमध्ये ज्यावेळेस halwa तयार होईल खूप सारं तूप याचं रिलीज होईल, त्यामुळे सुरुवातीला एक वाटी तूप आपल्याला लागणार आहे. पण halwa ज्यावेळेस तयार होईल त्यावेळेस अर्धा वाटी तूप जे एक्सेस होणार आहे ते आपण काढून घेणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पूर्ण तूप जे आहे मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आता फक्त आपण या हलव्याला अशा पद्धतीने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. फ्लेम मात्र आपल्याला लोच ठेवायची आहे, बिलकुलसुद्धा हाय फ्लेम करायची नाही आहे. तर फ्ले लो फ्लेमवर मी याला साधारणपणे सात ते आठ मिनिट आणखीन भाजून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता याचं साईडला कसं तूप रिलीज होत होतं आणि पूर्ण पाच मिनिटानंतर याचं जवळपास अर्धा वाटी तूप रिलीज झालेलं आहे. तूप पूर्णपणे रिलीज झालंय का नाही हे चेक करण्यासाठी चमचा ज्यावेळेस तुम्ही या हलव्यामध्ये हलवताय ज्यावेळेस हे तूप आणि halwa वेगळं वेगळं व्हायला सुरुवात होईल, एकमेकामध्ये मिक्स होणार नाही, त्यावेळेस तुम्ही समजून घ्यायचं की तूप जे आहे पूर्णपणे रिलीज झालेलं आहे. तर आता halwa आपला जवळपास तयार झालेला आहे. आणखीन दोन मिनिटासाठी अशाच पद्धतीने आपण या हलव्याला सोडणार आहोत आणि जोपर्यंत आपला halwa तयार होतोय तोपर्यंत तुमच्या आवडीचे जे पण ड्रायफ्रुट्स वगैरे आहेत ते तुम्ही कट करून घ्यायचे आहेत. याचं टेक्स्चर मी तुम्हाला एकदा दाखवतीये. जसं आपण बाजारातून विकत्रीचा halwa वगैरे आणतो तशा पद्धतीचं याला छान असं टेक्स्चर आलेलं आहे. आता हलव्याला मी अगदी लो फ्लेमवर दोन मिनिटासाठी सोडून दिलेला आहे. तोपर्यंत जोपर्यंत आपला halwa तयार होतोय तोपर्यंत जे पण आपल्या आवडीचे ड्रायफ्रुट्स आहेत ते सजावटीसाठी आणि त्याच्यामध्ये ॲड करण्यासाठी मी या ठिकाणी भाजून घेते. तर काजू, बदाम आणि पिस्ता मी घेतलेले आहेत. जर तुम्हाला ड्रायफ्रुट्स वगैरे अवेलेबल नसेल तर तुम्ही असाच halwa हा सर्व करू शकता. आता याच्यामध्ये पूर्णपणे तूप जे आहे एक्सेसचं रिलीज झालेलं आहे. आता गॅस बंद करून याच्यातलं एक्सेस जे तूप आहे ते आपण या वाटीमध्ये काढून घेतोय. तर या ठिकाणी पाहू शकता खूप सारं तूप जे आहे याच्यामधून निघालेलं आहे. जवळपास आपण ज्या वाटीने तूप घेतलं होतं त्याच वाटीमध्ये मी या ठिकाणी तूप काढलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला समजेल की याच्यामध्ये किती जास्त तूप आपण काढून घेतलेलं आहे. तर पाहू शकता अर्धा वाटी तूप जे आहे ॲज it is बाजूला निघालेलं आहे. याला तुम्ही आपल्या इतर रेसिपीजमध्ये किंवा इतर स्वयंपाकामध्ये वापरू शकता आणि हलव्याला सुद्धा किती जास्त तूप आहे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. halwa जो आहे पूर्णपणे तूप याच्यातलं काढायचं नाही आहे, नाहीतर खूपच halwa हा ड्राय होईल. मी याच्यामध्ये साधारणपणे दोन ते तीन चमचे तूप सोडलेलं आहे आणि हा halwa एकदा तयार झाला की तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून जेव्हा पण तुम्हाला हवं आहे त्यावेळेस काढून गरम करून खाऊ शकता. पंधरा दिवसापर्यंत या हलव्याला काहीही होत नाही. आता तुम्ही जे ड्रायफ्रुट्स वगैरे कट करून ठेवलेले आहेत त्यांना तुम्ही तुपामध्ये थोडंसं रोस्ट करून घ्यायचं आहे. नाही म्हटलं तुम्ही डायरेक्टली ॲज it is वापरलं तरीसुद्धा चालेल, पण मी थोडंसं याला रोस्ट करून घेते जेणेकरून हलव्याचं टेक्स्चर आणखी टेस्ट आणि टेक्स्चर दोन्ही पण छान होईल. आणि भाजून झाल्यानंतर डायरेक्टली तुम्ही हलव्यामध्ये घालून याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आपला halwa चं टेक्स्चर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आणि कलरसुद्धा किती छान आलेला आहे. अगदी बाजारातून आपण halwa जसा विकत आणतो तशा पद्धतीचा मूग डाळीचा halwa या ठिकाणी तयार झालेला आहे. अर्धा वाटी तुपात इतका मस्त halwa तयार झाला आणि शिवाय अर्धा वाटी तूप या ठिकाणी उरलेलं सुद्धा आहे. या तुपाचा वापर तुम्ही तुमच्या इतर स्वयंपाकामध्ये सुद्धा करू शकता. मूग डाळीचा halwa तयार झालेला आहे. याला ड्रायफ्रुट्सने तुम्ही डेकोरेट करा आणि त्यानंतर गरम गरम सर्व करू शकता. जर तुम्हाला गरम गरम जरी खायचं झालं नाही तरी एखाद्या एअरटाईटच्या डब्यामध्ये याला तुम्ही झाकून फ्रीजमध्ये ठेवलं की पंधरा दिवसापर्यंत जेव्हा पण तुम्हाला खायचं आहे त्यावेळेस गरम करून याला तुम्ही सर्व करू शकता. अगदी तोंडात घालताच विरघळेल इतका परफेक्ट हा halwa तयार होतो आणि शिवाय लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच आवडतो. तर ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी परफेक्ट असा बुफेवाला मूग डाळीचा halwa या ठिकाणी तयार आहे.